जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
उद्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तीनशे पंच्याण्णवी जयंती उद्या आपण साजरी करणार आहोत तिथीनुसार. आणि सर्वांची एक संकल्पना होती, आदरणीय माजी आमदार श्री बाळासाहेब थोरात साहेब आणि पदवीधर मतदारसंघाचे तरुण आमदार सत्यजित दाबा दादा तांबे यांच्या संकल्प या दोघांच्या संकल्पनेतून आज संगमनेरकरांना आपण शिवमंदिर महाराष्ट्रात कुठेही असा देखावा आजपर्यंत साजरा झाला नाही आणि न भूतो न भविष्यती असा देखावा आज आपण संगमनेर शहरामध्ये आज संध्याकाळी सहा वाजता त्याचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. मी शिव शिवजन्म सोहळा समितीच्या वतीने स्वाभिमानी संगमनेर शहर व तालुका तालुक्यातील तमाम नागरिकांच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो का आपल्या राजाच्या दर्शनासाठी आज संध्याकाळी सहा वाजेपासून आपण आपल्या ह्या ठिकाणी उद्घाटनाला उपस्थित राहावं आणि आपल्या राजाच्या दर्शन आपण सर्वांनी घ्यावं असं आव्हान मी शिवजन्म सोहळा समितीच्या वतीने या ठिकाणी आपल्याला सर्वांना करत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.